सो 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 वारा आला.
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 धो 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 पाऊस झाला.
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 भिजले डोंगर भिजले रान.
भिजले डोंगर भिजले रान.
भिजले डोंगर भिजले रान.
भिजले डोंगर भिजले रान.
मोराचा पिसारा फुलला छान.
मोराचा पिसारा फुलला छान.
मोराचा पिसारा फुलला छान.
मोराचा पिसारा फुलला छान.
धो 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 पाऊस झाला.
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 नदी नाल्यांना पूर आला.
नदी नाल्यांना पूर आला.
नदी नाल्यांना पूर आला.
नदी नाल्यांना पूर आला.
अंगणात साचले पाण्याचे तळे.
अंगणात साचले पाण्याचे तळे.
अंगणात साचले पाण्याचे तळे.
अंगणात साचले पाण्याचे तळे.
कागदाची होडी पाण्यावर पळे.
कागदाची होडी पाण्यावर पडे.
कागदाची होडी पाण्यावर पळे.
कागदाची होडी पाण्यावर पडे.
मुलांचा खेळ रंगात आला.
मुलांचा खेळ रंगात आला.
मुलांचा खेळ रंगात आला.
मुलांचा खेळ रंगात आला.
धो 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 पाऊस झाला.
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 सो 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 वारा आला.
सो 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 वारा आला.
धो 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 पाऊस झाला.
धो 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 पाऊस झाला.
धो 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 पाऊस झाला.
धो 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 पाऊस झाला.